प्रशांत भाऊ म्हणून आहेत सरपंच, त्यांच्या गायींचा गोठा आहे, तिथं साप आलाय.
साप सापडलं तर वळा वळा ओढत नाही.
तुम्हीच बघितलं, काळं पट्टा आहे.
हम्म.
हं? पांढरा साप आणि काळे पट्टे, पिवळा म्हणजे माझ्या अंदाजानं तो दिवड आहे, पाणीवाला साप.
पिवळा साप आहे हा.
कळलं ना प्रशांत भाऊ?
हम्म.
पाणीवाला, धामण पण नव्हे आणि नाग पण नव्हे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत. कुठे गेलेलं दिसला?
त्या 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 गट्ट्या खाली जायचं. हम्म. ते कोपऱ्यातच आहे.
गट्ट काढा भैया.
गट्टा गट्ट्याला सारखा थांबा, गडी बोलत थांबा पाटील.
नाही निघतोय थोडा.
उद्या काढ, गट्ट काढ. तिकडं वरचं होतं उद्या. अरे ते काय काय का खाते पिते काय लागा?
साप काय करतोय या?
काय करतोय? काय करतोय? आणून सोडतोय आपण इथं.
वाटतंय तुम्हाला फक्त, तो तुमचा गैरसमज आहे सापाविषयी. काढा तिकडे बाजूला टाका गट्ट.
ते तिथे मध्येच असणार आहे, इकडे काढायला गेला नाही ते उद्या कुठं.
असून द्या, गट्ट्यांच्या खाली कुठं असणार आहे तो.
तुझ्या आत तुझ्या आत लक्ष दे. तुझ्या
जवळच्या जवळ सापडला की हाय तिथं जा. अरे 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 दिसला, इकडे गेला, तिथे इथं खाली गेलाय बघा भैया. हे वरचं गट्ट घ्या, चौकात घ्या, तुम्ही घेऊ नका त्याला.
उद्या घे तिकडे लांब घे.
शेवटचा गट्टा मी काढतोय, तुम्हाला नाही लावत. आणि जिथं आहे तिथंच धरतो त्याला, वेळ नाही लावत.
काढ, गट्ट काढ, गट्ट काढ, गट्ट आता काढतो बघा पाक.
गट्ट काढा,
धरलाय काय?
धरला. एवढं गट्ट काढोस तर तेवढा वेळ थांबणार कोण?
काय आहे हो?
धामण आहे, रॅट आहे.
धामण
ताई तुम्ही काय म्हटलं, काळं पट्टा आहे. या इकडे बघा, काळं पट्टा आहेत का?
एवढं म्हणजे क्लिअर
तुम्हाला धामण नाही ओळख ओळखायला पाहिजे होती धामण. तुमच्या फायद्याचा साप आहे हा.
पण ते अनेक धामण आहे काय मग ही वेगळंच आहे दिसले आज दिसले.
वेगळं नाही हो, चार कलर मध्ये धामण असते. धामणीचे कलर किती येते? चार येते.
आणि गोट्या काढतो आत.
तो कसला आहे सांगा बरं ताई.
गोटे पार आत आलते एक दिवशी.
धामण.
काय करतोय कसलं जरी असलं तर. काय प्रशांत
आपल्याला या जाई.
प्रशांत भाऊ धरला तर काय पैसे देणार सांगा? सगळ्यांना जेवण देणार वाटतंय हो तुम्हाला, गैरसमज आहे तो नुसता. करा गट्टा भैया. I I I I राऊंड राऊंड राऊंड.
उद्या तिथं गट्ट काढा. नाही अडकले का? येऊ दे काय तिकडे.
काय नाही, मिरच्यात जर राहिला असता तरी पण टेन्शन नाही या सापापासून.
उद्या डबा बिबा काय का बघ भरण्या नाही भर पोत.
नाही ठीक का ना ताई?
हे चालतंय गोळी संडे चालते.
तुम्हाला वाटला हा गैरसमज प्रशांत भाऊ ह्या सापाचा, त्याची शेपट धरा आता तुम्हाला सांगतो, धरा तुम्ही काय घेऊ नका, मी आहे ना तुमच्या पैसे. चाव म्हटलं याला तर तुम्हाला येऊन चावत नाही. हा हलायचं नाही तुम्ही, गप राहायचं. कुठे गेला बघा, वाटतंय फक्त त्या सापाविषयी.
येता बरं धरा धरा आता
हा बघा काय नाही करत तो, वाटतो गैरसमज. आणि मित्रांनो हा रॅट स्नेक येतोय, धामण, बिनविषारी सर्प येतोय, उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारा. तुम्हाला व्हिडिओद्वारे दिसेल की यानं उंदरं भरपूर खाल्लेले आहेत. आणि इथं गाईंचा गोठा आहे प्रशांत भाऊंचा, आणि छान आणि सुंदर असा गोठा आहे. अशा ठिकाणी असे साप पाहिजेल आहेत. त्या तो जीप काढतोय, या यामुळे भेले किंवा त्यांच्या घरच्या कोणतरी होते लेडीज, तिनं सांगितले की काळे पट्टे आहेत, हे काळे पट्टे नाही आहेत, शेपटीकडली बाजू लहान एकदम. आणि लो मोठा एक गैरसमज की लोकांचा, हा साप दूध पितोय गाई म्हशींचं दूध प्याला तर याला निमोनिया होतोय. प्रशांत भाऊ यानं उंदरं खाल्ले दहा पंधरा, किती खाल्ले?
हम्म. दहा पंधरा
दहा पंधरा उंदरं खाते. आणि हे कमीत कमी वर्षाला दोन तीनशे उंदरं खाऊन हे शेतकऱ्याला मदत करते. यांना किती जरी पाया पडून सांगितलं की हा साप इथं पाहिजे, नाही म्हणणार, नकोच हा साप नको. आणि हा साप जोपर्यंत हित आहे तोपर्यंत विषारी साप येत नाही. आता तिथं लेडीज काम करते. अशा ठिकाणी मग नागांचा जादा वावर होतोय आणि हे साप कमी होते तो बिनविषारी शेतकऱ्यांच्या फायद्याचे. पण काय फायदा नाही, तुम्हीच भेलता ना गट करताना, आहे का तेवढा भयानक सांगा बघू चावतोय का, माझी इस्टेट देतो तुम्हाला सगळी नावावर चावला तर.
हम्म. द्या द्या.
आणि हजारदा जरी हा साप चावला प्रशांत भाऊ तर काय होत नाही.
हम्म.
धामणा बिनविषारी सर्प येतो. लोकांना साप ओळखले पाहिजेत. आता बघा ना, ह्याच्या तोंडापाशाला जखम झाला झाल्या तर ते नॅचरली बरी झाल्या.
धर की जखम झालं थोडे.
तुमच्या लक्षात आलं कुठं इथं झाल्या का नॅचरली बरी झालेली आहे.
हम्म.
म्हणजे लोक म्हणतात की याला मुंग्या लागते, असं होतंय, मरतंय, किंवा या शेपटानं गाई म्हशींचं पाय.
आणि मरतोय.
तुम्हाला वाटतंय की एवढी ताकद आहे ह्याच्यात गाईंचं म्हणजे दूध पिण्यासारखं?
नाही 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 काय
आणि मित्रांनो लोकांचे भरपूर असे गैरसमज आहेत, ते निघले पाहिजेत. हा धामण साप येतोय बिनविषारी, आणि असा साप जरी कुणाला चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घेतलं तर काहीही होत नाही, याच्यापासून काही धोका नाही. आणि आपण शेतकरी असल्यामुळं आसपास तुम्ही व्हिडिओद्वारे पाहिलं की गाईंचा गोठा आहे, गावचे सरपंच, आता सरपंच आहे ना चालला, माजी सरपंच आहेत गावचे.
नाही माझी सरपंच.
आणि छान असं नरसिंह गाव आहे, बरेचसे साप इथं वाचवलेले आहेत. मी असो श्रद्धा असो, येऊन फोन आल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात येऊन मन व्यवस्थित आलेला साप रेस्क्यू करून त्याला जंगलात व्यवस्थित सोडण्याचं एक कार्य चालू असताना माझी मनोमनी इच्छा आहे की असे धामण साप असतील तर ते ओळखणं गरजेचं आहे. साप म्हणलं की भीतीनं पळून जाणं हे चुकीचं आहे. आणि लोकांची बोबडी वळते असे साप पाहिले तर. असे साप जरी पाहिले मोठे तर कोणीही भिवू नका, बरोबर ना प्रशांत भाऊ?
बरोबर बरोबर.
तुम्हाला पण आता अनुभव आला की दिसायला मोठा दिसतोय पण हा चाव म्हटलं तर चावत नाही का?
चालेल.
मी काय जादू करतोय का भैया?
नाही नाही काय नाही नाही नाही
जादू केली का याच्यावर? तुम्ही धरून बघा, घाला याला ठिक्क्यात, धरा ठिक्क उघडा, भिवडा ठिक्क तर उघडा की जाऊन द्यायच्या निवांत जातोय धका.
नाही असं नाही. हां
झाकण बांधा लवकर पटाक दिला.
आलो बाहेर.
दणका कुठनं देणार? त्याचं तोंडच आलं बाहेर. काय घातलं? धरा टिक्क पुन्हा. काय धडते,
ए, उदय.
धर घे, धर घे, असं बरगाळ ये.
धरा तोंड जाऊन द्या. हा, धरा इथं गुंडाळा, इथं गुंडाळा, इथं हा इथं इथंही
हा
आता ते आत जाते.
धरायचं इथं. हा आता आत थुता, आत घाला आणि बांधा.
धर आता. हा जाते माझा, आता येते मग बाहेर. धर जाम.
आणि मित्रांनो, प्रशांत भाऊंचं अभिनंदन आहे, त्यांनी सर्प मित्राला बोलवून मानवी वस्तीतला साप आलेला गट्ट्याच्या खाली होता, त्याला न मारता सुरक्षितरित्या बोलवून त्याला वाचवलाय.
उद्या बांधा काहीतरी. आज जरा खाली कर बांध.
हा बिनविषारी सर्प येतोय, अंडी घालणारा धामण सर्प आहे आपल्या भारत देशातला सगळ्यात फास्ट पळणार आहे.
अजून शेपट्यात जातो.
ते शेपट आत घाला की आत धरून, हा त्याला गाठ मारा व्यवस्थित.
उद्या आत घाल शेपूट त्याच्या.
भैया मी इथं सोडेन.
शेपूट टाकला नुसतं हलवत जातो यात.
<laughs> आणि मित्रांनो, असे साप आले तर कोणी या सापांच्या विषयी गैरसमज ठेवू नका.
घेऊ नको रे उद्या.
धामण साप हे बिनविषारी सर्प येतात, मानवी वस्तीच्या जवळ राहतात. त्यांचं प्रमुख भक्ष्य आहे उंदरं आणि बेडूक, आणि उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारा साप आहे. मी सर्पमित्र कवठे महांकाळ या नात्याने प्रशांत भाऊंचं अभिनंदन करतो किंवा या गावाचं पण, की कोणीही सापाला इथं मारत नाही प्रशांत भाऊ, हा कोणीही मारत नाही.
आम्ही देखील तुमचं आमच्या गावच्या वतीने तुमचा आभार आहे. तुम्ही चांगल्या प्रकारचे सापाबद्दल माहिती आणि जनजागृती केली आहे, त्याबद्दल तुमचं देखील आमच्या गावाच्या वतीनं हार्दिक स्वागत व आभार मानतो.
धन्यवाद. आणि सुंदर असं माझ्या कवठे महांकाळ तालुक्यातलं हे गाव आहे आणि लहानपणापासून आम्ही हे गाव पाहतोय. आणि चांगला हायवे गेल्यामुळं आसपास जवळूनच हायवे गेल्यामुळं आणि ट्रक व्यवसाय, वाहन व्यवसाय हे गाव प्रसिद्ध आहे माझ्या तालुक्यातलं. आणि निसर्गातला साप हा महत्त्वाचा अन्न साखळीतला घटक वाचवण्याचं हे गाव कार्य करतं आहे. त्यामुळं माझंही त्या गावाला आणि तेथील लोकांना मनापासून करावं तेवढं त्यांचं कौतुक पुरं आहे. पण असंच हे का सापाचं काम आणि सर्पमित्राचं आणि समाजातल्या प्रत्येक लोकांनी हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक वाचवला पाहिजे. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.